नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. जय balumama, Shri Swami Samarth. तर बघा, इथं मुंगसा आहे दारामध्ये आलेली आणि मुंगसांचं तोंड बघितलं म्हणजे साक्षात श्री विष्णूंचं दर्शन झाल्यासमान आहे अशी एक श्रद्धा आहे आणि त्याच्यामुळं आज तुम्हाला मुंगूस दाखवित आहे. तर बघा याचं तोंड आणि मुंगसाचं तोंड बघितल्यानंतर एक आठवड्याच्या आत फार मोठी धनप्राप्ती होते अशी एक श्रद्धा आहे. आणि मुंगूस जर बघितलं तर पूर्ण आपला दिवस हा शुभ जातोय अशी पण एक श्रद्धा मानली जाते जुन्या लोकांमध्ये आणि नक्कीच याच्यामध्ये तथ्य असावं. तर बघूया आपल्या नशिबामध्ये आहे का, आपल्या भाग्यामध्ये आहे का आज मुंगसाचं तोंड बघणं. तर इथं शेणाच्या ढिगाऱ्यामध्ये पण मुंगूस आहे बघा. तर ओके, दिसलं का तोंड तुम्हाला? बघा, ओके. तर चला बाजूने कुठे जातंय बघूया. ओके ओके ओके, एक मिनटं. तर बाजूला निघल बहुतेक इकडून, बघूया आपण दिसतंय का. तर ओके हो का इथं. तर धन्यवाद सगळ्यांना, बघितलेलं असेल तुम्ही तोंड.